श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आहे काळभैरव जयंती. काळभैरव हे शिवाचे अवतार मानले जातात. काळभैरवांची जयंती साजरी केली जाते. शत्रुपीडा, लक्ष्मीबंधन, करणीबाधा, त्रास आणि शारीरिक व्याधी याच्यापासून मुक्ती मिळण्यासाठी काळभैरवाची पूजा केली जाते. हे साक्षात शिवाचे दिव्य रूप आहे. आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ आहे. काळभैरव जयंतीला काळ्या कुत्र्याला काही खाऊ घातल्यास तुमच्या जीवनातील ज्या इडापिडा आहे, काही त्रास आहे ते निघून जाण्यासाठी काळभैरवांची प्रार्थना, आशीर्वाद आणि मंदिरात जाणे आवश्यक आहे. काळभैरव स्तोत्र वाचणेही आवश्यक आहे. जर तुम्ही काळ्या कुत्र्याला या दिवशी काही महत्त्वपूर्ण खाऊ घालू शकलात तर आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा आहे. कुत्रे काळेच असले पाहिजे असे नाही, तर भटके कुत्रेही तुम्हाला रस्त्यावर दिसत असतील, त्यांची सेवा करण्याचा आजचा अत्यंत लाभदायक दिवस आहे. आजच्या पवित्र दिवशी काळ्या कुत्र्याला किंवा अन्य कुठल्याही कुत्र्याला एक पोळी आणि त्यावर गूळ ठेवून जर तुम्ही खाऊ घातले तर तुमच्या मागची इडापिडा नष्ट होते, दुःख, दारिद्र्य आणि काही त्रास नष्ट होतात. त्याचप्रमाणे काळभैरवांच्या मंदिरात जाताना इमरती हा गोड पदार्थ नेल्यास आणि तिथे नैवेद्य दाखवल्यास तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ लागतात. मंदिराच्या बाहेरील गोरगरिबांना ती प्रसाद रूपात वाटून द्या. काळ भैरव, भैरव या शब्दाचा अर्थ असा जोडला जातो की आपल्या जीवनात जे काही भय आहे किंवा आपल्याला भीती वाटते आणि काही त्रासदायक लोक आपल्यासाठी चांगल्या गोष्टी करत नाही, चांगले विचार करत नाही, असे सर्व आपल्यापासून करणी बाधा, काही त्रास, विपदा, आपदा दूर ठेवण्यासाठी या दिवशी आपण काळभैरवांची जितकी सेवा केली तितकीच आपल्यासाठी खूप फलदायी ठरते. त्यामुळे आजचा पवित्र दिवस हा काळभैरवांना समर्पित आहे. आज कालभैरवांचे स्तोत्र वाचणे किंवा वर्षभर वाचणे किंवा काही त्रास असल्यास 40 दिवस वाचणे हे लाभाचे परिणाम देतात. मनातील वाईट विचार येत असतील, तेही निघून दूर होतात. कालभैरव अष्टक वाचल्याने मनातील कुविचार, वाईट विचार निघून जातात, काही त्रास दूर होतात, मनाला सकारात्मकता मिळते, सकारात्मक विचार येऊ लागतात. आजचा दिवस अत्यंत पवित्र आहे. आज तुमच्या घराजवळ किंवा तुम्ही जाऊ शकत असाल तर नक्कीच काळभैरवांच्या मंदिरात जा आणि तिथे जात असताना एक नैवेद्य न्या. भाकर, त्यासोबत भरीत, कांदा, अर्ध लिंबू आणि त्यासोबत खडीसाखर आणि एक नारळ, फुले देवांना अर्पण करा. हा नैवेद्य दाखवल्यावर मनातली इच्छा तिथे प्रगट करा. आणि त्याचप्रमाणे एक प्रभावी उपाय इथे देत आहोत. जर कुणाची मोठी मुले किंवा लहानही मुले खूप काही हट्टी असतील, त्रासदायक व्यवहार करत असतील, वागत असतील, आई वडिलांचे मोठ्यांचे ऐकत नसतील आणि मनाविरुद्ध वागण्यासाठी प्रत्येक प्रयत्न करत असतील तर त्यांना देखील आज तरी निदान काळभैरवांच्या मंदिरात त्यांना दर्शनाला न्या. तिथे काही वेळ बसवा, तिथेच त्यांच्याकडून काळभैरव अष्टक वाचून घ्या किंवा त्यांच्यासाठी तुम्ही वाचन करा. काळभैरव अष्टक हे जर आजपासून 40 दिवस पुढे वाचले गेले तर तुमच्यासाठी त्याचे प्रभावी परिणाम दिसून येतील. जे काही मुलं ऐकत नाही त्यांच्यासाठी हे उपाय अत्यंत सहज आणि प्रभावी आहे. मुलांना मंदिरात नेताच डोके टेकून नमस्कार करायला सांगा आणि काही वेळ तिथे बसायला सांगा. त्यांच्या मनातले वाईट विचार निघून जातील, मनाला शांती प्राप्त होईल आणि काळभैरवांचा आशीर्वादही प्राप्त होईल. आणि मुले जर ऐकतच नसतील तर हा उपाय स्वतः आई किंवा वडिलांनी जरी मंदिरात जाऊन नारळ, खडीसाखर अर्पण करून देवाला प्रार्थना केली तर देव नक्कीच ऐकतील. तेव्हा विश्वासाने कालभैरव अष्टक 40 दिवसाची सेवा नक्की करा. ही प्रभावी सेवा तुमच्या आयुष्यात सुख, आनंद प्रदान करेल. आणि ज्यांच्या घराजवळ किंवा त्यांना काळभैरवांच्या मंदिरात जाता येत नाही तर शिवशंकरांचे मंदिर, महादेवांचे मंदिर जिथे आहे तिथे जाऊन नतमस्तक होऊन देवादिदेव महादेवांना प्रार्थना करा. त्याचेही फळ एक स्वरूपच मिळणार आहे, कारण काळभैरव हे स्वरूप देवादिदेव महादेवांचेच आहे. त्यामुळे एक स्वरूप मानून इच्छापूर्तीसाठी प्रयत्न करावा, देवाचे अष्टक वाचावे. काळभैरव अष्टक फार प्रभावी आहे. निदान रोज संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर काळभैरव अष्टक घरात वाचल्याने प्रभावी परिणाम दिसू लागतात. मुले शांत स्वभावाची होतात.
कोणत्याही गोष्टीचा विरोध करणे, तक्रार करणे, त्रासदायक प्रवृत्तीने वागणे, त्यांच्यातले दोष कमी होऊ लागतात. शत्रुपीडा असेल, तुम्हाला काही त्रास असतील, काही कोर्ट कचेरीचे कार्य असेल तरी देखील तुम्ही काळभैरवांची पूजा अर्चना करून देवाला आपल्या हितासाठी, आनंदासाठी इच्छा मागा, ती व्यक्त करा. आणि निदान लगातार 21 दिवस किंवा 41 दिवस श्री कालभैरव अष्टक रात्रीच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्तीच्या नंतर वाचणे सुरू करा. तुम्हाला त्याचे शुभ लाभ दिसू लागतील, शुभ परिणाम दिसू लागतील. श्री कालभैरवाय नमः. आजचा दिवस अत्यंत पवित्र आहे. यापैकी काही जमत नसेल तर निदान आपल्या घरातील महादेवांच्या लिंगासमोर, पिंडीसमोर एक दिवा प्रज्वलित करून काळभैरवांचे स्मरण करा आणि कालभैरव अष्टक वाचन करा. निदान 11 वेळेस तरीही ऐकल्यास तुम्ही पुण्य प्राप्त कराल, आशीर्वाद मिळू लागतील, समस्या दूर होण्याचे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. काळभैरवांना मनापासून प्रार्थना करा. प्रार्थना देव स्वीकार करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला आवडल्यास लाईक करा. ओम स्वामिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव सर्वांचं कल्याण करोत, सर्वांना सद्बुद्धी देवोत. वेळ दिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.